काय दुखतं मग पायाला आले ते. दोन चहा, दोन.
प्रल्हाद बोरकर, राहणार खानापूर, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम. आणि आमची दिंडी हे झोलेबाबा चिखली सेलू बाजारजवळ इथून निघाली आहे, इथून प्रस्थान झालं आहे. आणि ते आतापर्यंत आम्हाला कमीत कमी 18 दिवस झालेले आहे.
18 दिवस.
18 दिवस झालेले आहे. 18 दिवसापासून सर्व वारकरी पायी चालत आहे आणि भजन वगैरे सर्व सतत चालू आहे रामकृष्ण हरी म्हणून. अशा पद्धतीने आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आता आम्हाला 2-3 दिवसात मी पंढरपूरला जाणार. हा.
आता इथून 100 किलोमीटर असेल.
हा, इथून 100 किलोमीटर. आम्ही 3 दिवसात 14 तारखेला आम्ही तिथे पोहोचणार. हो, 14 तारखेला पोहोचणार. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
कधीपासून येत आहे?
9 वर्ष झाले.
9 वर्ष झालं वारी करताय. काय मागणं आहे तुमचं देवाकडे? मागणी आहे का काय?
देवाकडे काहीच मागणी नाही.
काहीच मागणी नाही. बस सेवा घडू दे एवढंच. नाव काय सांगितलं?
माझं काय?
हा.
प्रकाश ठाकरे.
बर, कुठून आला तुम्ही?
दारव्हा.
धारवाड.
यवतमाळ जिल्हा.
धारवाड, यवतमाळ जिल्ह्यातून आला हो. दरवर्षी येतं?
हो.
आम्ही 25 तारखेला निघालो.
हो का? किती दिवस लागतील? नाव सांगा तुमचं.
कृष्णा सोनवणे, जिल्हा वाशिम.
स्वराज अंकुश महाजन.
कुठून आला तुम्ही?
आम्ही वाशिम.
वाशिमवरून. वाशिम.
वाशिम.
वाशिम. कुठे चालला तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूरला वारीसाठी? आषाढी वारीसाठी नेहमी येता तुम्ही?
हो.
दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. हो का? काय ठरवलं ह्यावेळेस? काय मागायचं मागणं विठ्ठलाला? काय मागायचं मागणं?
दर्शनासाठी चाललो.
फक्त दर्शनासाठी. असं मनात कुठलं की मला हे मिळावं, ते मिळावं, असं काही नाही?
भरपूर दिला, आणखी काय मागायचं?
भरपूर दिले, अजून काय मागणी इच्छा नाही.
काही
मागण्याची गरज नाही आणखी.
धन्यवाद.
इकडे चला, या इकडे. दुखतंय का काय माऊली? माऊली, दुखतंय का काय?
पायदळ पालखी सोहळा, श्री क्षेत्र चिखली, झोले बाबा ते पंढरपूर.
वारकऱ्यांची सेवा करताना, वारकऱ्यांची सेवा करताना मेडिकल संघटनेचे सदस्य. अल्प उपहार घेताना काही वारकरी मंडळी.
थोडं थोडं लावा, निघला की लावा, निघला की लावा. सावंत सर बघा. लाईन निघली ना. ही वरम करायचं तर ना कुठे गेली?
अहो, पाय दुखते तर मग पायाला आले ते काय?
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, याप्रमाणे या ठिकाणी दिंडी आलेली आहे. आपल्या बार्शीच्या भगवंत नगरीमध्ये दिंडी येते आहे आणि त्यांच्या निमित्तानं आपण त्यांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी स्टॉल मांडलेला आहे जैन मंदिराच्या समोर. जैन मंदिरा शेजारी प्रसन्नदाता ट्रस्टच्या माध्यमातून आणि पार्श्वपुरम ट्रस्ट आणि निमा संघटना, होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन, निवा वुमन्स फोरम यांच्या माध्यमातून आणि बार्शी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून औषधं पुरवण्यात येत आहेत. आणि भाविकांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नाश्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. उत्तम प्रकारचं आरोग्य त्यांचं राखण्यासाठी त्यांना औषधांची इथं सोय करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये भाविक येत आहेत आणि त्यांचं दुःख आणि त्यांच्या वेदना कमी करण्याचं काम आम्ही सर्व संघटना एकत्र येऊन करत आहोत. आमच्या यामध्ये आम्ही कृतकृत्य झालेलो आहेत. आम्हाला अतिशय समाधान वाटलं आहे. आता एवढं बोलून मी थांबतो. नवीन दिंडी आलेली आहे.
किती वर्षापासून उपक्रम आहे तुमचा?
यावर्षी पहिलाच उपक्रम आहे. अगोदर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करत होतो, परंतु यावर्षी सगळ्यांनी एकत्र येऊन हा एक मोठा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांना कुठल्या प्रकारची औषधं लागतात, काही पेशंटचे बीपी वाढलेले होते, त्यांना बीपीच्या संदर्भात औषधं देण्यासंदर्भात घेण्याच्या निमित्तानं मार्गदर्शन केलं.
प्रथमतः मी धन्यवाद देतो बार्शी प्रसन्नता गणेश ट्रस्ट तसेच बार्शी मेडिकल Chemist and druggist Association Barshi, National Integrated Medical Association Barshi, Nima Women's Forum या सर्वांनी समन्वय एकत्रित जो कार्यक्रम राबवला आहे, येथे वारकऱ्यांसाठी अल्पोपहाराची योजना केलेली आहे, तसेच मोफत औषधोपचार केलेला आहे. सध्या सदरील मोफत औषधोपचारामध्ये पेशंटची बीपी तपासणी, पल्स तपासणी, हृदयाची गती तपासणी, तसेच बीपी तपासणी हे केलेलं आहे. खरंच आज आम्हाला या कार्यक्रमामधून आम्हाला खूप धन्य धन्य झाल्यासारखं वाटत आहे आणि पांडुरंगाने आम्हाला जन्मोजन्मी अशी सेवा करण्याची, तसेच आपण ह्या कार्यक्रम दरवर्षी भरावा असं वाटतंय आणि आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. कारंजले गांजले तोची म्हणे जो आपुले, देव तेथेची ओळखावा, साधू तेथेची जाणावा, या उक्तीप्रमाणे आज वारकऱ्यांची सेवा, मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार व अल्पोपहार योजना केलेली आहे. याच्यामध्ये प्रसन्नदाता गणेश मंदिर trust, Barshi Chemist and Druggist Association, National Integrated Medical Association, Women's Nima Forum व होमिओपॅथिक मेडिकल असोसिएशन यांनी हा संयुक्त विद्यमाने कार्यक्रम राबवलेला आहे. आज कार्यक्रमाचा जवळपास सहावा दिवस आहे. तरी हा कार्यक्रम केल्यानंतर, वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर खूप धन्य असं वाटत आहे. सदरील आरोग्य शिबिरामध्ये काही पेशंट बीपी वाढलेले होते आणि काही लोकांना चेस्ट पेन असल्यामुळे ECG करण्यात आलेला आहे. अशी आरोग्य सेवा देण्यात आलेली आहे. तसेच मलम देणे, औषधोपचार देणे इत्यादी राबवण्यात येत आहे. तरी सदरील कार्यक्रमाचं हे पहिलेच वर्ष असून आम्ही दरवर्षी असा कार्यक्रम राबवण्याचा निश्चय करतो. धन्यवाद.
नमस्कार. केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त बार्शी केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन, निमा संघटना, होमिओपॅथी डॉक्टर संघटना, उमा वुमेन होम फोरम वुमेन्स तसेच प्रसन्नदाता मंदिर व पार्श्वपुरम मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण मोफत आरोग्य तपासणी शिबिर व अल्पोपहाराचे आयोजन वारकऱ्यांसाठी करत आहोत. आज बार्शीत आरोग्य क्षेत्रात बार्शी हे मेडिकल हब आहे. त्याचाच एक प्रत्यय म्हणून आज वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आम्ही सर्व आरोग्य मंडळी एकत्र येऊन सर्वांनी आरोग्य सेवाचा मानस व्यक्त केला आहे. यापुढेही हे आमचे पहिलेच वर्ष आरोग्य सेवेचे आहे. यापुढे आम्ही निरंतर ही आरोग्य सेवा करत राहू. धन्यवाद.
नमस्कार. प्रसन्नदाता ट्रस्ट बार्शीच्या वतीने चालत जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी अल्पोपहार याची सोय येथे केली आहे.
ट्रस्टचे अध्यक्ष कमलेशभाई मेहता यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्ते, मंडळातील सर्व सदस्य यांनी अल्पोपहाराची सोय भाविकांसाठी, वारकऱ्यांसाठी केलेली आहे. तरी आम्हाला पार्श्वपुरम ट्रस्ट यांचेही सहकार्य लाभत आहे. तरी सर्वांच्या सहकार्याने पायी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी आम्ही ही सेवा अर्पण करत आहोत त्यांच्यासाठी.
पहिलं वर्ष.
किती वर्षापासून उपक्रम आहे?
हे पहिलंच वर्ष आहे.
हे पहिलंच वर्ष आहे.
आणि काय मानस पुढे असं कंटिन्यू?
हो, चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे.
आणि 8 दिवस स्टॉल चालणार आहे.
स्टॉल आमचा 7 तारीख ते 14 तारखेपर्यंत चालणार आहे.
14 तारखेपर्यंत चालू आहे.
चालणार आहे.
प्रसन्नता गणेश मंदिर ट्रस्ट बार्शीच्या वतीने भाविक आषाढी यात्रेसाठी जाणाऱ्या सर्व दिंड्या, मराठवाडा व विदर्भात येणाऱ्या सर्व दिंड्यांसाठी मोफत असं पोहे, जैन मंदिरतर्फे शिरा आणि चहाचं वाटप आणि मेडिकल असोसिएशनतर्फे सर्व औषधाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. गेली 5 दिवस झाले ही सेवा अखंड चालू आहे. याच्या अगोदर आम्ही 10 वर्षाखाली या हॉस्पिटलच्या तिथं एक 7 वर्ष चालवली, पण काही अडचणीमुळं, रस्ता लहान असल्यामुळं ते आम्ही थोडंसं बंद केलं. पण आज ह्या वर्षीपासून आम्ही ही सेवा अखंड अशा पद्धतीने चालू ठेवत आहे. वारकऱ्यांना व दिंडीकरांना याचा अतिशय म्हणजे चांगला लाभ मिळत आहे. गैरसोय जी होती ती लोकांच्या, वारकऱ्यांची गैरसोय आज हे तर ह्या मंडळामुळे पूर्ण झाली. कारण सकाळी मंदिरातनं मुक्काम करून बाहेर जाताना चहाची व्यवस्था नसती, नाश्त्याची व्यवस्था नसू, कोण आजारी असे. परवाच्या दिवशी एकतर महिला अक्षरशः बीपी लो झाला, इथं येऊन पडल्या. त्या पडल्यानंतर डॉक्टर लोकांनी यांनी सगळ्यांनी आपलं सातपुते हॉस्पिटलला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्याचा सगळा खर्च मेडिकल असोसिएशनने उचलला. पण सातपुते सरांचं कौतुक करतो की त्यांनी एक रुपया न घेता त्या मॅडमला औषधं, इंजेक्शन, सलाईन देऊन अगदी व्यवस्थित त्यांना सुखरूप परत दिंडीत पाठवलं. याची अशी चांगली सेवा मेडिकल असोसिएशन व प्रसन्नता मंडळाकडनं होत आहे आणि ही दरवर्षी सेवा चालू राहणार. अजून याच्यामध्ये अजून थोडंसं काय अडचणी आल्यात ते आम्ही ह्यानंतर पुढच्या त्याच्यात ही करू, सुधारणा करू.
पुढच्या वर्षी आपण मागं चार हे घेतोय रूम, तिथं ECG वगैरे मागच्या बाजूला चार रूम मध्ये ECG वगैरे काढून तज्ज्ञ डॉक्टर वगैरे तिथे ठेवणार आहेत. म्हणजे जेणेकरून बीपी तपासणं, सलाईन लावणे, त्यानंतर तुमचं जर मेडिकलचे अति अति प्रथम उपचार जे असतील ते सगळे पुरवण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरची चार टीम, मागच्या बाजूला सगळी चार रूमची सोय मान्य अध्यक्षांनी पुढच्या वर्षी करायचं ठरवलेलं आहे.
गरजेनुसार वाढवायचं.
गरजेनुसार वाढवायचं ठरवलंय, पण पुढच्या वर्षी चार रूम आम्ही तिथं अद्ययावत सेवा उपलब्ध आणि चार तज्ज्ञ डॉक्टर, बाकीची टीम तर पुढे आहेच आहे. मागच्या वर्षी अतिदक्षता विभाग म्हणून एक छोटासा असतो, तो आम्ही तिथं मान्य अध्यक्षांनी पूर्ण करायचं ठरवलं. पुढच्या वर्षी ही सेवा आम्ही प्रदान करणार आहोत.
नाही, आता सुद्धा बरेचसे जवळजवळ 4 ते 5 डॉक्टर इथं सकाळी 5ला येतात. 5 ते ही सगळे मेडिकल असोसिएशनचे जवळजवळ 15 ते 16 लोक ही सगळे अगदी अगदी चांगली.
कोरे 5 दिवस पोह्याचं काम करायचं चालू, नाश्त्याचं काम करायचं चालू.
वारकऱ्यांसाठी तुम्ही काय बोला, गाव कुठलं? नाव? धानोरा. बर बर कधीपासून येतं वारीला?
जवळजवळ 15 वर्षापासून.
15 वर्षापासून वारीला येत.
58 वर्ष आहे आमचं.
आता हे बार्शी मेडिकल संघटना आणि प्रसन्नदाता गणेश मंडळाने हा उपक्रम चालू केलाय, औषध उपचार आणि नाश्ता, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता कसं त्याच्याबद्दल मी काहीच नाही सांगू शकत माऊली. हे फक्त आनंद आहे बस, दुसरं काहीच नाही.
मला वाटतं विठ्ठलानं त्यांना बुद्धी दिली असावी, काय ना? धन्यवाद.
आता या ठिकाणी बार्शीच्या महाराजा प्रसन्न गणेश मंडळ आणि मेडिकल यांनी वारकऱ्यांची फार चांगली व्यवस्था केलेली आहे. औषधोपचार, नाश्ता पाणी, चहा पाणी आणि स्वतः वारकऱ्यांना सेवा करून राहिलेली आहे. स्वतः मालिश करून देऊन, मलम वगैरे लावून देऊन राहिलेली आहे. चांगली सुविधा या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. यांची हार्दिक शुभेच्छा यांना. आणि ज्यांचं बीपी वगैरे कमी झालं असेल, काही औषधोपचार असतील, सर्व उपचार इथं होत आहेत.
कसा वाटला उपक्रम?
उपक्रम फार चांगला वाटला तुमचा.
औषध उपचार आहे, डॉक्टर आहेत, सोय आहे.
हो. सर्व सोय आहे.
दरवर्षी व्हायला पाहिजे का असं?
दरवर्षी व्हायला पाहिजे.
दरवर्षी व्हायला पाहिजे.
जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, मराखेड इथून निघालेल्या गुरु शांतीधाम आश्रममधून ही दिंडी निघाली. पांडुरंग महाराजच्या पादुका या दिंडीमध्ये आहेत आणि यामध्ये आम्ही बार्शीहून निघालो. बार्शीनंतर प्रसन्नदाता गणेश मंडळ मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने जी हे इथं सेवा उपलब्ध झाली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. त्यांनी डॉक्टरसुद्धा उपलब्ध केलेले आहेत. त्यांचे सर्व कर्मचारी असतील, काही सेवेधारी असतील, ते सर्व लोक इथं कोणाला मलम लावायचं असेल त्याला मलम लावून देऊन, कोणाचे पेन किलर असेल काय पेन किलरच्या गोळ्या वगैरे देऊन, कोणाला लचक मुरडा वगैरे आला असेल तर त्याला त्याचा एकदम पाय चोळून वगैरे देऊन सेवा केली. इथं चहा, नाश्ता, पोहे सर्व व्यवस्था, पाण्यासहित सर्व व्यवस्था यांनी केली. त्याबद्दल आम्ही वारकरी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
हरी माऊली, मी वर्षा गजाननराव ओंकार, राहणार धनज माणिकवाडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ इथनं आलेली आहे. आणि मी संत पांडुरंग महाराज यांचे मडाखेड इथून यांच्या दिंडीमध्ये आलेली आहे आणि इथली सेवा पाहून खूप आनंद झाला. सुसज्ज डॉक्टर आहेत आणि इथे नाश्त्याला, चहाला आणि सगळी सोय सगळी आहे. बीपीपासून शुगरपासून सगळं इथं मिळालेलं आहे, मस्त केलेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. नमस्कार. अशीच सेवा यांच्याकडून दरवर्षी घडो आणि पांडुरंग परमात्मा यांना अशी सेवा करण्याला बळ देवो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.
बार्शीची मेडिकल संघटना आणि प्रसन्नदाता गणेश मंडळ यांचा हा उपक्रम आहे, असाच चालू राहायला पाहिजे का?
हा, असाच चालू राहायला पाहिजे.
वर्षानुवर्ष असाच चालू.
हा, वर्षानुवर्ष असेच चालू ठेवा.
बरं वाटतंय का औषध लावल्यावर? बरं वाटतंय औषध लावल्यावर? होय का?
नाव घ्यायचं, नाव पांडुरंगाचं नाव घेतल्यावर काय होत नाही. दमा दमा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला घ्या पुढचा पाय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, नाव घ्या, नाव घ्या. मते मेडिकल. विठ्ठल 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 विठ्ठल. या पुढचा गुडघा.
एकच माऊली.
ओके.
दुखत आहे दुसरं.
चला. विठ्ठल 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 विठ्ठल.
नमस्कार. केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त बार्शी केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन, पार्श्वपूर्ण मंदिर ट्रस्ट, प्रसन्नता मंदिर ट्रस्ट तसेच वुमेन्स निमा फोरम, निमा व होमिओपॅथी डॉक्टर संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषधे उपचार व तसेच वारकऱ्यांना अल्पपुराचे आयोजन आपण करत आहोत. आज बार्शीमध्ये वारकऱ्यांना जे गरजेच्या गोष्टी असतात आरोग्य दृष्टिकोनात त्या सर्व आम्ही या संस्थेमार्फत पुरवत आहोत. हे आमचे सेवा करायचे पहिलेच वर्ष आहे. यापुढेही आम्ही निरंतर सेवा करत राहू. धन्यवाद.